डॉक्टर रामप्रसादजी लखोटिया, मार्गदर्शक माननीय रविकांतजी तुपकर साहेब, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आमचे अधिष्ठाता गायकवाड साहेब, कार्यक्रमाला मुद्दा म्हणून उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते रामराव मामा व्यंकटरावजी पाटील साहेब, आमचे प्रवीण गावडे सर, पत्रकार ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम घेतला, अगदी भिजून पावसात या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व शेतकरी बंधू, अतिशय कमी वेळात आपल्याला आम्ही निरोप दिला आणि तुम्ही एवढ्याच संख्येने आलात. आम्हाला, मी प्राध्यापक असल्यामुळं माझा वर्ग तुपकर साहेब भरलेला आहे, मी आनंदी आहे. परंतु तुम्ही हजारोंच्या सभा घेतलेली माणसं आहात, गर्दीची सभा तुम्ही घेतली, पण ही मंडळी सगळी दर्दी आहे. ही सगळी मंडळी यांचा आदर्श घेऊन त्या त्या गावात शेती केली जाते. आपण शासकीय धोरणाच्या बाबतीत आंदोलनं करता, परंतु एक दुसरी बाजू शेतकरी किती उत्तम पद्धतीने शेती करत आहेत याचा एक आदर्श प्रत्येक गावाला आणि समाजाला आहे, तेही आम्हाला एक दुसऱ्या बाजूने दाखवायचं आहे. यामध्ये काही अडचणी येतात, ते चर्चा या व्यासपीठावर व्हावी म्हणून आमचं जे व्यासपीठ आहे मराठवाडा जनता विकास परिषद, त्याची थोडक्यात माहिती आमच्या शेतकऱ्यांना आहे, परंतु तुम्ही बुलढाण्यातून आहात म्हणून थोडक्यात सांगतो. गोविंदभाई श्राफ नावाचे पद्मविभूषण माजी पंतप्रधान नरसिंहराव यांचे क्लासमेट, हे मराठवाड्यातले सुपुत्र, एस बी कॉलेज औरंगाबादच्या संस्था संस्थेची त्यांनी स्थापना केली, शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यांना जाणवलं की मराठवाडा हा विदर्भ सॉरी विदर्भ नाही परंतु मराठवाडा हा पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत उर्वरित महाराष्ट्रापेक्षा फार मागास आहे. कुठल्या क्षेत्रात आहे? रस्ते कमी आहेत, पाणी कमी आहे, शिक्षणामध्ये आम्ही कमी आहे, रेल्वे कमी आहेत आम्हाला, ह्या सर्व बाबतीत आम्ही मागासलेले आहेत. आमचा अनुशेष विकासाचा बॅकलॉग आमचा कमी आहे. हे रितसर आमच्यासारख्या अर्थशास्त्राच्या प्राध्यापकांनी काढून दिला आणि तो शासन दरबारी आम्ही अभ्यास करून मांडणारी ही मंडळी, आणि त्यासाठी म्हणून वैधानिक विकास मंडळाची स्थापना झाली. हे काही दिवस चाललं. हे आम्ही मागं होते कशाहून समजतं, तर माझ्या मराठवाड्यातला हिंगोली नावाचा जिल्हा या ठिकाणी तेरा हजार उत्पन्न वर्षाला होतं, तर कोल्हापूरचं उत्पन्न सत्तर हजारच्या पुढे आहे प्रत्येक माणसाचं. त्या ठिकाणी तज्ज्ञ मंडळी आहेत, डॉक्टर आहेत. तर हा जो गॅप आहे, अंतर आहे, हे भरून काढण्यासाठी म्हणून ही संघटना स्थापन झालेली आहे. या संघटनेची मी एवढीच माहिती तुम्हाला देतो. आमची udgir शाखा मागच्या तेरा चौदा वर्षापासून इथं काम करते.
आमच्या शाखेचं काम गोविंदभाई श्राफनं घालून दिलेल्या रस्त्यावर आम्ही चालतोय, अभ्यास करतोय. या ठिकाणी काय कमी आहे? आम्ही पहिल्यांदा साहेब प्रश्न घेतला उदगीरच्या रहदारीचा, आमच्या उदगीरकरांना माहित आहे किंवा बाहेरच्या विकासापेक्षा आमचा शहराचा विकास बघूया. रस्त्यावरची गर्दी एवढी तुम्ही येत असताना पाहिलं तुपकर साहेब, आम्ही आनंदी आहेत किंवा सिग्नल आमचे पंधरा दिवसाखाली सुरू झाले. ही मागणी आमची आहे, शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की मराठवाडा जनता विकास परिषद डॉक्टर लकुटे साहेबांच्या अध्यक्षतेखाली चालतं. ह्यांनी आम्ही पहिल्यांदा मागणी केली की हे इथं सिग्नल बसले पाहिजेत आणि तीन चार वर्षानंतर हे सिग्नल इथं बसलेले आहे. फार मोठं काम नाही आहे, पण आम्ही ते हातात घेतलं, त्याला थोडं बहुत यश आलेलं आहे. पंधरा सोळाला फार मोठा दुष्काळ होता मराठवाड्यामध्ये. लातूरला रेल्वेनं पाणी आलं, आमच्याही उदगीरला रेल्वेनंच पाणी आलं, त्याचं वाटप आम्ही केलं. काकीनाडा एक्सप्रेसनं पाणी इथं उतरून घेतलं आम्ही. सगळे डॉक्टर, प्राध्यापक, मित्रमंडळी, आम्ही एक शंभर एक लोक तिथं जात होतो. ते पाणी दररोज पन्नास एक हजार लिटर पाणी पाऊचमध्ये, बॉटलमध्ये येत होतं आणि गरजू लोकांना झोपडपट्टीत पाणी आम्ही पिण्याचं देत होतो. हे पहिलं आमचं काम होतं. आम्ही वृक्षारोपण केलं. मध्यंतरी कोरोना झाला. मराठवाडा जनता विकास परिषद उदगीरनं पहिल्यांदा पंचावन्न हजाराचा धनादेश तहसीलदारला देणारा मराठवाड्यातला पहिला शाखा होती. एक सेन्सिटिव्ह, संवेदनशील संघटना आमची आहे. आम्ही माणसाची गर्दी जमवू शकत नाही, परंतु समाजामध्ये कुठं कमी आहे, काय करता येईल याची दिशा दाखवू शकतो. शंभर टक्के आमचे सेंद्रिय शेतीचे चांगले तज्ज्ञ शेतकरी आहेत. अशा शेतकऱ्यांचा मागे एकदा आम्ही सत्कार करण्याचा प्रयत्न केला, आम्हाला तेवढं यश आलं नाही. हा आमचा दुसरा प्रयत्न आहे. आजही शेतकरी कमी आहेत. तुपकर साहेब, तुम्हाला बोलवण्याचं कारण असं आहे, तुमची बातमी आली, तुम्ही परभणीला आलात, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या घरी तुम्ही गेलात आणि बातमी मनाला वेदना देणारी होती. परभणीजवळच्या शेतकऱ्याचा आत्महत्या झाल्यानंतर त्यांच्या पत्नीनं आत्महत्या केली आणि त्या गरोदर होत्या. महाराष्ट्रातले पहिले सुपुत्र तुम्ही आहात की त्या ठिकाणी तुम्ही गेलात की ज्यांनी जायला पाहिजे होतं ते कोणच गेलेलं दिसलं नाही. बुलढाण्याहून तुम्ही मराठवाड्यात येताय, आमच्यातली माणसं कुठे गेले? या व्यासपीठावरून मला तुम्हाला सांगायचे आहे. यासाठी म्हणून शेतकरी मित्र तुम्हाला आम्ही बोलवलं की आमच्यामधल्या संवेदना कमी झालेत का? आमचा विचार थांबलेला आहे का? एक शीळ मारली राजकारण्याने, इथं आमच्या आता नंदा गवळे आलेत की तिथं हजार पोरं जमतात आणि अशा विषयावर आमचा एकही माणूस बोलत नाही. पाटील साहेब, हे काय चाललंय? तुपकर साहेबांनी तिथून परभणीला आले. आमच्या या उदगीरचा एक विद्यार्थी सुट्टीला गावात जातो, शेतकऱ्याचा मुलगा, वडिलाला सांगतो मला मोबाईल पाहिजे, वडील सांगतात पैसे नाही. सुट्टीला जाऊन घरात जातो आणि घरातून दोरी घेतो आणि शेतात जाऊन फाशी घेतो. त्या मुलाला मुलगा कुठे गेला म्हणून वडील पाहतात जाऊन, ती दोरी खाली सोडतात, मुलाला खाली ठेवतात आणि वडील त्याच दोरीने फाशी घेतात.
आज माझी अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर आहे का पाचव्यावर आहे हे मला नाही कळत, मी अर्थशास्त्र शिकवतो, परंतु माझ्या भागातला सताळकर साहेब जो शेतकरी माझ्या डाव्या हाताचा आणि उजव्या हाताचा जर फाशी घेत असेल तर मला आराम झोप लागणार नाही. माझ्या अंगात शेतकऱ्याचं रक्त आहे, तर मी खवळून उठलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, या भावनेने तुपकर साहेबाला मी इथं बोलवलंय, त्यांचं मी स्वागत करतो. मला सूचना अशी आहे की तुम्ही जास्त बोलू नका, त्यांना बोलू द्या, कारण बरेच वेळ शेतकरी इथं बसलेले, हा आमचा उद्देश आहे. तुपकर साहेब, आम्ही आज जे शेतकरी बोलवले ते मधुमक्षिका पालन करणारे आहेत, काही काही दूध व्यवसाय करणारे आहेत, काही फळामधले आहेत, काही सेंद्रिय शेतीमधले आहेत, कुक्कुटपालनाचे आहेत, वेगवेगळ्या ठिकाणचे शेतकरी आहेत. दुसरा एक विचार डॉक्टर साहेब, दुपारी मी दुपारी तुम्हाला व्हॉट्सअप केला की नुसता कार्यक्रम केला, फोटो काढला, तुपकर साहेबांचं भाषण ऐकलं, एवढ्यासाठी आम्ही तुम्हाला नाही बोलवलं. त्याच्या पुढेही तुपकर साहेब मला जायचं, आम्हाला जायचं असं आहे. आमच्या सगळे ज्येष्ठ मंडळीने दुपारी आम्ही विचार केला. त्यामधले जे तज्ज्ञ शेतकरी आहेत आमच्यातले, यांच्यामधला एक एक ग्रुप आम्हाला इथं करायचा आहे. पद्मिनी फूड प्रोसेसिंग युनिटचे आमचे जाधव साहेब इथं बसले, त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. तज्ज्ञ शेतकरी आहेत, बाहेर देशाला जाऊन आलेले. आंबा, चिंच, आवळा या सगळ्या फळांचं त्यांनी प्रक्रिया करतात. उदगीरमध्ये दोन ठिकाणी त्यांचे मोठे कारखाने आहेत. त्यांची चिंचच्या गोळ्या तयार केलेल्या उदगीरमध्ये विकत नाहीत, कारण विकत घेतली नाही, एवढ्या महाग आहेत, त्या मॉलमध्ये जातात. त्यांच्याकडे काय आहे, मी चिंच पिकवतो आणि बागवानाला विकतो, या शेतकऱ्यांना त्यांना कळू द्या. सेंद्रिय शेतीमधले पिवळी ज्वारी शुगरवाल्याला पाहिजे म्हणून शांभूने मला एकशे वीस रुपये किलोने दिली. त्यांचा विचार दुसऱ्या शेतकऱ्याला जाऊ द्या. याचा अर्थ शेतकऱ्यामध्ये विचारांची देवाणघेवाण होऊ द्या, त्यासाठी एक व्यासपीठ आम्हाला तयार करायचं आहे. शंभू, तुम्ही त्याला पुढाकार घेणार आहेत. हे एक प्रयोग आहे आमचा. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यावर नुसतं तुपकर साहेब आपण शासनाच्या विरोधात लढूनच सगळं होणार आहे असं नाही, आमचं एकमेकाला थोडंसं देवाणघेवाण झालं पाहिजे, त्या निमित्तानं आम्ही एकत्र आलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे. हा आम्ही सुरुवात केली डॉक्टर लखोटिया साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. एक त्या ठिकाणी एक आमची टीम, एक समिती या ठिकाणी कायम कार्यरत राहील, प्रत्येक महिन्याला एकत्र येतील. शंभू त्यांना पश्चिम महाराष्ट्रात घेऊन जाऊ, तिथली शेती दाखवूया, तिथल्या फळाचं काम दाखवूया, तिथला शेतकरी. पाटील साहेब, तुम्ही आम्ही शेत म्हशीमधली धार काढत नाही, घरच्या माणसाला सांगतो धार काढा म्हणून. विनय कोरे नावाची माणसं आहेत तिथं, दहा दहा लाख लिटर दूध दररोज त्यांच्या कारखान्यात तिथं डेअरीला येतं. स्वतः पाच म्हशी पिळतात पहाटे उठून. हे आदर्श घेण्यासारखं आहे. तर हे त्यांना आम्हाला शेतकऱ्याला नेऊन दाखवू द्या. यासाठी हे व्यासपीठ तयार करण्यासाठी तुपकर साहेब तुमचे मार्गदर्शन पाहिजे. शेतकऱ्यांच्या अडचणी भरपूर आहेत. पाटील साहेब मला सांगत होते की, आमचे मामा सांगत होते की तुमचे वडील किती माल काढत होते, तुम्ही किती काढताय? मी म्हणलं एवढं काढतोय. तर तुमच्या हातात किती राहते? तुमचे वडील वर्षाला सोनं घेत होते, तुम्ही काय करताय? खरं आहे मामा हे.
तुपकर साहेब, तुमच्याकडे साडेचार हजार पुस्तक आहेत, तुम्ही एवढे विद्वान आहेत, शेतकरी नेता एवढा विद्वान आहे किंवा नेताच एवढा विद्वान आहे म्हटल्यानंतर मी हादरलो. तुमचं वय एवढं कमी आहे, साडेचार हजाराची लायब्ररी आहे माणसाची, अशा माणसाची गरज आहे. मी एक शिक्षक आहे, मला लक्षात आलं की या माणसाकडे एवढं पुस्तक आहेत म्हणजे यांचं वाचन मोठं आहे आणि या माणसाला लिडरशिप करता येते तर नक्कीच फायदा होतो. अशा या शेतकऱ्यांच्या छोट्याशा संख्येच्या सभेमध्ये मी आपलं परत एकदा पुनश्च स्वागत करतो आणि विनंती करतो सर्वांना की आपण एक होऊया, आपण सुरू करू एक मुवमेंट डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. त्याला कसं फळ येतं बघूया, त्याला कसा आकार येतो बघूया. विनंती आहे सर्वांना, सर्व निमंत्रितांचं, शेतकऱ्यांचं मी परत परत एकदा स्वागत करतो. आमचे फुल नाही फुलाची पाकळी, थोडासा सत्कार तुम्ही स्वीकारा. आमच्यामध्ये काय कमी असतील हा आमचा प्रयत्न आहे. आम्ही शिक्षक मंडळी आहेत सगळे, आम्ही कधी गावामध्ये जास्त राहत नाही समजा. आमचा प्रयत्न आहे तुम्ही आम्ही एकत्र मिळून काम करूया, नक्की मार्ग नक्की निघेल. निराश होण्यासारखं नसतं, प्रयत्न केले पाहिजेत. तुपकर साहेबासारखी माणसं आहेत, लखोटिया साहेबासारखी माणसं आपल्या सोबत आहेत, आपण प्रयत्न करूया. पुनश्च सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.